मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने भव्य कुस्त्यांची दंगल. सामाजिक कार्यकर्ते हेमंत सोनू घुगे, वैभव नागरे यांचे आयोजन. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने सावरकरनगर येथील जाणता राजा मैदान येथे आज मंगळवार दिनांक 14 मे रोजी सायंकाळी 6 वाजेपासून भव्य कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात आली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते Vishnupant Ghuge, Swapnil Patil, Ganesh Bolkar, CA Manoj Tambe, Jeevan Rayte, Kalpesh Kandekar, police constable Rahul Khandbale, Santosh Chandrakant Salve, Yogesh Madhukar Sheware तसेच सचिन मटाले, सागर गामणे, नितीन उगले, राजाभाऊ पेहरे, प्रवीण बुरके उपस्थित होते.
आज स्वराज्याचे दुसरे धाकले धनी स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी भव्य दिव्य असा कुस्ती दंगल सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या कुस्ती दंगल सोहळ्याकरता संपूर्ण महाराष्ट्रभरातून पैलवान तसेच कुस्तीप्रेमी हे सर्व येणार आहेत. तरी पण आपणही सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद लुटावा अशी सगळ्यांना नम्र विनंती.
छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त आपण सालाबादप्रमाणे कुस्त्यांचं आयोजन करतो. आता हे सातवं वर्ष आहे आपलं आणि सातव्या वर्षामध्ये आपल्याला चांगला रिस्पॉन्स आपले देणगीदार, त्याच्यानंतर इथले स्थानिक नागरिक, पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी यांचं चांगलं सहकार्य असताना महाराष्ट्रातून आपल्याला चांगले पैलवान येतात आणि आपण सर्व जे देणगीदार आहे आणि आम्ही स्वतः सर्व आयोजन व्यवस्थित करतो आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण कुस्त्यांचं आयोजन केलेलं आहे. सर्वांनी येऊन, नागरिकांनी, वस्ताद मंडळी, पैलवान मंडळींनी येऊन इथं आपलं कार्यक्रमाची शोभा वाढवू.
धर्मवीर छत्रपती संभाजी राजांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. तसंच सोनूभाऊ व नागरे भाऊंनी जे कुस्त्यांची दंगल आयोजित केलेली आहे, हा खूप स्तुत्य उपक्रम असून आपल्या उत्तर महाराष्ट्रातील किंवा पूर्व महाराष्ट्रातील पैलवानांना एक चांगलं व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे. त्याबद्दल मी आयोजकांना शुभेच्छा देतो व धन्यवाद देतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज सोनूभाऊ घुगे यांनी सातपूर कॉलनीमध्ये जनता राजा मैदानावर भव्य दिव्य कुस्ती दंगल कुस्तीचं आयोजन केलेलं आहे. यात सगळ्या महाराष्ट्रातून मोठमोठे पैलवान इथे येणार आहे आणि हा कार्यक्रम नाशिककरांची शान म्हणून ओळखला जातो. तरी माझी सर्व नाशिककरांना विनंती आहे का या कार्यक्रमासाठी संध्याकाळी 6 वाजता जनता राजा मैदानावर सगळ्यांनी यावे. जय श्रीराम.
स्वराज्यरक्षक धर्म संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्ताने दरवर्षी या ठिकाणी कुस्त्यांचे भव्य असे कुस्त्यांचे आयोजन केलं जातं. या कुस्त्यांमध्ये महाराष्ट्रातील नामवंत असे पैलवान या कुस्त्यांना या ठिकाणी येत राहतात. आमचे मित्र हेमंत सोनू घुगे हे दरवर्षी प्रत्येक वर्षी आवर्जून महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणचे मोठमोठे पैलवान या ठिकाणी बोलवतात. मोठमोठे कुस्त्यांचे या ठिकाणी आखाड्यामध्ये कुस्त्या होतात. तरी सातपूर विभागातील तसेच नाशिक शहरातील सर्व तमाम पैलवान मंडळी व सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की या ठिकाणी जी कुस्त्यांची दंगल आहे ती बघण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी आवर्जून यावे.
Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.